सरकारच्या भाषेत बदल जाणवतोय म्हणूनच 10 फेब्रुवारीपासून पुन्हा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे असं Manoj jarange पाटील यांनी म्हटलंय. फडणवीस आणि ajit pawar आंदोलनात का आले नाहीत मला माहिती नाही असं देखील जरांगे पाटलांनी म्हटलं. 57 लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत, त्यातल्या बहुतांश नोंदी नव्या आहेत अशी आमची समजूत आहे, मात्र सरकारनं कोणतीही आकडेवारी अजून दिलेली नाही याकडे जरांगेंनी लक्ष वेधलं.
आतापर्यंत अनेक मुलाखती तुमच्या झाल्यात, अनेक प्रकारचे प्रश्न विचारलेत, मला तेच तेच विचारायचं नाहीये, पण हे सगळं गेल्या काही महिन्यांमध्ये झालेला बदल एक व्यक्ती म्हणून तुम्ही कसं बघताय?
हा जे बदल झाला आहे तर एकतर प्रामाणिकपणा आणि मी काही खात नाही किंवा काही मॅनेज होत नाही, फुटत नाही, यामुळं समाजानं खूप विश्वास टाकला.
प्रत्यक्षात मराठा समाजाला या नोंदी कधीपर्यंत मिळणार आहेत? आतापर्यंत किती लोकांना मिळाल्यात? तुमचा आकडा काय सांगतोय?
सरकारने सांगितले 57 लाख नोंदी मिळाल्या आणि 39 लाख त्याचे प्रमाणपत्र वितरित केले.
मी थोडंसं थांबवतो, पण त्याच्यामध्ये आधीपासून जे कुणबी आहेत, खास करून आपले विदर्भातले असतील किंवा पश्चिम Maharashtra असतील, खानदेशातले असतील, यांचाही समावेश आहे. शंका तिथं घेतली जाते. शंका घेणारे सगळेच काही आरक्षणाच्या विरोधातले आहेत असं नाहीये, पण त्यांनाही वाटतंय की हे नक्की खरंच होतंय का?
नाही, शंका मी पण घेतली होती.
बर
मी 2-3 सभातून सरकारला विचारलं होतं की ह्या नव्या नोंदी आहेत का जुन्या आहेत, म्हणजे पूर्वीच्या जुन्या म्हणजे ज्यांना प्रमाणपत्र दिले त्याच आहेत का?
बर बर.
पण त्याचं काय उत्तर आलं नाही. पण त्याचा असं शक्यता आणि अर्थ लावला आम्ही की याचा अर्थ असा आहे, 54 लाख सापडल्यात, 39 लाख प्रमाणपत्र वितरित केले, याचा अर्थ ह्या जुन्या नोंदी आहेत, त्या नव्यानं सापडल्यात.
विशेष अधिवेशनामध्ये ज्यांना प्रमाणपत्र मिळाले नाही त्यांच्यासाठी सगळे सोयरे हा कायदा तुम्हाला अपेक्षित आहे.
हो, ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी हा कायदा आहे आणि सरकारनंच म्हणलेलं, आम्ही नाही.
अच्छा,
मग
माझा प्रश्न होता, मला वारंवार विचारायचं की तुम्ही म्हणता की या तिघांनी आश्वासन दिलंय तुम्हाला की ह्या ज्या काही चार प्रमुख मागण्या आहेत, रक्ताच्या नात्यांमधल्या सगळे सोयरे असतील, ह्या मान्य केल्या जातील. मुद्दा असा आहे की अधिवेशन घेऊन ह्या मागण्या मान्य होणार आहेत का?
हो, अध्यादेश 15 दिवस अगोदर त्याचसाठी काढलेला आहे की आधी सूचना द्यायला लागतात, आधी सूचना त्यांची काय पद्धत असते कायद्याची, कुठं काय बनवायचं असतं 15 दिवस अगोदर हरकती मागायच्या.
अच्छा, हो,
त्यामुळं कायदा पण मग आमचा सगळे सोयरे शब्द कसा घेणार ते?
बरोबर. मग तुम्हाला बरोबर,
कायदा नाही पारित करणार आणि मग घ्यायला घेतला कशाला, त्यांनीच घेतलेला आहे.
त्याला बरोबर अर्थच नाही उरणार. मग एवढा तुम्हाला विश्वास आहे तर तुम्ही मग 10 तारखेपासून पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा का दिलाय?
कारण 2-2 स्टेटमेंट यायला लागले वेगळे वेगळे, आणि 15 तारखेला अधिवेशन, 16 तारखेपर्यंत हरकती आहेत.
अच्छा, बर, हो, बरोबर बरोबर.
मग काय पुन्हा अधिवेशन घेणार आहेत का तुम्ही? ते एवढं सोपं आहे का? मग अध्यादेश निघाला, हीच सगळ्यांचं काम होतं, तो निघाला, कायदा पारित होईल. आता नाही झालं ते पट्टे आहे ना, 10 तारखेला बसलाच पुन्हा.
सरकार जे असतंय ते अतिशय चतुर असतंय, काही जण त्याला लबाड देखील म्हणतात. तर या सरकारसोबत वाटाघाटी करताना अतिशय हुशारीने कराव्या लागतात. जरांगे पाटील त्या करतील अशी अपेक्षा आहे. आणि 15-16 तारखेला पाटील तुमची प्रतिक्रिया काय असेल ही अतिशय महत्वाची गोष्ट असेल, मी त्याची वाट पाहीन.
नक्की सर.
कॅमेरामन अमोल गवाळेसह मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.